आदिशक्तीच्या प्रेरणेने युवतींनी आत्मनिर्भर व्हावे, कवी सतीश पेंढारकर यांचे प्रतिपादन. माय भवानी कालीमाता तू तर आदिशक्ती, स्फूर्तिदेवता तू वीरांची, तुला कशाची भीती, अशा प्रकारे आदिशक्तीचे काव्यगीतातून वर्णन केले जाते आहे. तेच वर्णन आपल्या सर्व महिला भगिनींना तंतोतंत लागू पडते. कोणत्याही संघर्षाला धैर्याने सामोरे जाण्याची शक्ती सर्वच महिला भगिनींच्या ठाई असते. त्यामुळे आदिशक्तीच्या मातृदेवतेच्या पूजनाच्या नवरात्रोत्सव पार्श्वभूमीवर आयोजित हे आत्मनिर्भर युवती अभियान सर्व विद्यार्थिनी युवतीसाठी निश्चितच प्रेरणादायक ठरेल, असे प्रतिपादन कवी पत्रकार सतीश पेंढारकर यांनी sakri येथील कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ व विद्या विकास मंडळाचे सी गो पाटील कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालयाच्या विद्यार्थी विकास विभागाअंतर्गत युवती सभा आयोजित आत्मनिर्भर युवती अभियान कार्यशाळेत बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे होय होते. याप्रसंगी कार्यक्रम समन्वयक प्राध्यापक डॉक्टर पंकज अहिरे तसेच झेप वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी निलेश सावळे उपस्थित होते. कवी सतीश पेंढारकर यांनी काव्यगीतातून महिला सक्षमीकरण संदेश देत स्वलिखित मराठी अहिराणी कविता तसेच इतर कवींच्या कविता व लोकगीते यांचे प्रभावी सादरीकरण करीत उपस्थितांची दाद मिळवली. त्यांच्या सादरीकरणाला उपस्थित विद्यार्थिनींनी टाळ्यांची साथ देत काव्यगीत गायनात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. दार उघड बया दार उघड, तुझ्या मनाचे दार उघड, नव्या या युगाचे दार उघड, शिक्षणाचे दार उघड, विज्ञानाचे दार उघड या आदिशक्ती पूजनाच्या पारंपरिक गीताने निर्भयतेचा संदेश देत कवी सतीश पेंढारकर यांनी आपल्या काव्यगीत सादरीकरणाचा समारोप केला. त्याप्रसंगी सर्व उपस्थित रसिकांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. यावेळी महाविद्यालयातील युवा साहित्य संमेलनातील पारितोषिक प्राप्त युवा कवयित्री कु रिया ठाकरे हिने आपली कविता सादर केली. तिच्या कवितेला व सादरीकरणाला कवी सतीश पेंढारकर यांनी दाद देत तिचे कौतुक केले. प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे यांनी अध्यक्ष मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवती सभेची विद्यार्थिनी प्रतिनिधी कु तेजस्विनी साळुंके हिने तर प्रास्ताविक व आभार प्रदर्शन विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर पंकज अहिरे यांनी केले. सदर कार्यक्रमात पन्नास विद्यार्थिनींनी उपस्थित.
बेचाळीसच्या लढ्यामध्ये आपलं आपली आहुती देत होते, आपलं योगदान देत होते. आंदोलनाला सर्व लहान थोर लहान थोर भाग घेत होते. त्यावेळेला बेचाळीसच्या लढ्याच्या वेळेला प्रभात दैनिकात काम करत असताना रात्री एक बातमी आली की डमडमच्या कारागृहामध्ये, म्हणजे कलकत्त्याच्या जवळ जे डमडमचं कारागृह आहे त्या ठिकाणी काही कैदी आपलं, अ, उपोषण सुरू केलेलं आहे. जे राजकैदी होते, जे क्रांतिकारक होते. तुरुंगाच्या कराल भिंतीच्या आड होऊन सुद्धा ज्यांच्या स्वातंत्र्य निर्मितीच्या, स्वातंत्र्य मिळवण्याच्या निर्धाराला कोणतंही सरकार अडथळा करू शकलं नाही, तिथेही त्यांनी त्यांचं आंदोलन सुरू केलं. ही बातमी जेव्हा आली त्यावेळेला ती बातमी लिहून झाल्यानंतर कुसुमाग्रजांनी म्हणजे हे प्रारंभीच आपण स्त्री शिक्षणाची दारं उघडी करून देणाऱ्या, आज ज्या आत्मविश्वासाने तुम्ही बसलेला आहात, शिक्षण घेता, ही सगळी दारं तुम्हाला दालनं खुली करून देणाऱ्या महात्मा फुलेंना ते वंदन ठेवतो. आज या ठिकाणी मी एकटा आहे. एरवी जर कलापथक असलं तर आम्ही अगदी ताल सुरासारखे सादर करतो. परवा नितीन जगदाळे आपल्याकडे येऊन गेले, तेही आमच्याच समूहातले एक कलावंत आहे. तर ही सुरुवात कशी झाली, महात्मा फुल्यांनी सर्व कशी सुरुवात केली? वामनदादा कर्डकांनी आपल्या एका गीत, गीतात त्यांच्याविषयी म्हटलं आहे की स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले हो, अहो स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले हो, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले फुले हो, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले फुले हो. ना ज्ञान मिळाले कधी या दुबळ्या दुबळ्या जातीमध्ये, ना ज्ञान मिळाले कधी या दुबळ्या जातीमध्ये, अहो फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले हो, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले फुले हो. ओढ ज्ञानाची लागली शाळा मुलींची काढली, ओढ ज्ञानाची लागली शाळा मुलींची काढली, अरे तेव्हापासून शिकू लागली बहुजनाची मुले हो, अहो तेव्हापासून शिकू लागली बहुजनांची मुले हो, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले फुले हो. या महान क्रांती बाई समान नाही, पुरुषांच्या राज्यामध्ये बाई समान नाही, बाई बाई समान नाही. चल ग हिरा चल ग मीरा चल ग बाय न बाई, माग आता राहायचं नाही लढायचं बाई. सावकाराचा तरास लई दादला आधी बाटली पायी, सावकाराचा तरास लई दादला आधी बाटली पायी, न्याय आता करायला कंबर कसून राही, न्याय आता करायला कंबर कसून राही. चल ग हिरा चल ग मीरा चल ग बाय न बाई, माग आता राहायचं नाही रडायचं बाई. रडायचं का?
त्या देवीला आपण विनंती करतो किंवा महिलांना विनंती करतो, तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, तुमच्या मनाचं, तुमच्या विज्ञानाचं, तुमच्या शिक्षणाचं दार उघडा, मध्ये कोंडून घेऊ नका. हे प्रिये तू कन्या भगिनी, विश्वरूप तू माता. हे प्रिये तू कन्या भगिनी, विश्वरूप तू माता. अगं तुझ्या मनाची दार लावून का बसली ग आता? बया दार उघड, दार उघड बया दार उघड, आता दार उघड बया दार, दार उघड बया दार उघड, आता दार उघड बया दार, दार उघड बया दार उघड, आता दार उघड बया दार. तुझ्या मनाचं दार उघड, शिक्षणाचं दार उघड, दार उघड बया दार उघड, आता दार उघड बया दार, दार उघड बया दार उघड, आता दार उघड बया दार. तूच सर्वदा लक्ष्मी देवता, तरीही का ग कष्टी, तुझ्या कृपेचे वैभव.